घेणं देणं पटत नाही म्हणाला. अहो हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
ए सरने.
बघा की पोरगी मागायला लागलं तर.
हा.
देताव का नाही?
द्यायची की तिन्ही पैकीतली तुम्हाला एक कुठली पण एक पोरगी द्यायची, तुम्ही कुठली पसंत करा.
ए चांगली आहे.
हा.
चांगली आहे का?
ए पोरे, नवरा पसंत आहे?
पसंत आहे का? हो म्हणते ती पण.
हा?
हो म्हणती या.
जोडा कसा दिसते?
एक नंबर. मोठी तर किती म्हणजे भारी.
माझ्या मामाने दिलं नाही म्हणून मी देत नाही असं नाही. तुला तिन्ही पैकी कुठली पाहिजे ती देतो पोरगी.
हा, कुठली पाहिजे तुम्हाला सांगा नुसतं.
हीच पाहिजे.
हा.
गुलाबरी.
गुलाबी फुलं लावणार, गजरं लावणार रे.
हं?
हिला मोबाईल लागतंय बघायला सारखं.
देतो की.
हा.
तू जर आम्हाला फिमाल लावली पोरीला माझ्या, तुला आतापासून सांगतोय बेकार मारीन.
होय, मारायचं काय?
हं, भेला काय?
नाही.
हं.
ते कशाला काम लावतो पुण्यात काय घराच्या बाहेर काढायचं नाही तर पुरीला.
शाळा शिक आणि शिकला नाही शिकला तरी पण तुला पोरगी देतो मी. हा.
कसे आहे हिला मोबाईल लागतंय, डिमांडीची सांगती, छान छान कपडे लागते, ती पाहिजे आणि ती लागतंय हे या पुरीला.
देतो की मग, तुम्ही फक्त पोरगी द्या.
हा, हुंडा नको मामा मला फक्त पोरगी द्या. हा. बघा.
दे सवरण्याला पोरगी.
घेऊन टाकू की अजून उद्या वयात तरी उद्या शाळा शिकू द्या.
हा.
द्यायची पोरगी.
शाळा चांगली शिकव.
हा.
नाहीतर येडा होशील आता आमच्या पुरी प्रेमात पार. हा.
आता
तुला देणार आहे आळण बळ आम्ही.
ही आता पाचवीला इथं आणि ही बालवाडीत आहे आता. हा. आणि ती मोठी आहे ती पहिलीला आहे.
नवरी काय गपच बसली, नाराज आहे.
तुम्हाला नको आहे नवरदेव असला? पाहिजे पाहिजे की द्या. मला पाहिजे की म्हणते या.
जावा शाळेची तयारी करा, तुम्हाला नोकरी लागू द्या दोघं पण.
आणि हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
ए जा नवरी त्या माग पळा.
काही लेकरं आहेत.
हम्म.
बघा अजून एवढी एवढी आहे ती, त्यांना काय शिकवायची गरज आहे का लेकरांना?
आपल्याला द्यायची आहे त्याला पोरगी सवरणे.
द्यायची की.
हा.
ही नाही तर तिन्ही पैकीतली एक कुठली पण पोरगी दाद्या.
नाही नाही, ही द्यायची. हा, कशी हिंडते देव की जगती.
हा. त्यांचं जुळतंय लय भारी, अशी एकमेक मिळून मिसळून खेळते ती. शाळेत पण मिळून मिसळून जाते ती.
वर का?
ट्रॅक्टरवर जावा.
हम्म.
चला कपडे आणायला जायचं आपल्याला.
हम्म.